ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
शिवाजी महाराजचा विटंबन करणाऱ्या राज्य शासनाचा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचा विटंबना करणाऱ्या राज्य शासनाचा विटंबना करणारा केंद्र शासनाचा, या सरकार या सरकारचं करायचं काय? या अजित पवारचं करायचं काय? या एकनाथ शिंदे करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराजचं विटंबना करणाऱ्या राज्य शासनाचा, छत्रपती शिवाजी महाराजची विटंबना करणाऱ्या केंद्र सरकारचा, मोदी सरकार, एकनाथ शिंदे सरकार, युती सरकार, छत्रपती.
मालवण इथे घडलेल्या दुर्दैवी घटनेचा धिक्कार करण्यासाठी तमाम सोलापुरातील उपस्थित शिवप्रेमी, राजे आम्हाला माफ करा, त्यांनी भ्रष्टाचारामध्ये तुम्हाला सुद्धा शिल्लक सोडलेलं नाहीये. या दुर्दैवी घटनेचा शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ सोलापूरच्या वतीने आम्ही तीव्र शब्दात धिक्कार व्यक्त करत आहोत. तमाम सोलापुरातली नव्हे तर भारतातील मावळ्यांना कालचा दिवस अतिशय काळा असून दुःखद असून आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीच शिवरायांचे स्मारक किंवा शिवरायांच्या पुतळ्यांचं अशा प्रकारे अवहेलना कोणीही केलेली नव्हती. पण हे सरकारने आठ महिन्यापूर्वी इलेक्शनच्या तोंडावर लोकांना प्रलोभनं दाखवण्यासाठी ह्यांचं बेगडी प्रेम यांचं उघडकीस पडलेलं आहे. या घडलेल्या घटनेचा आणि ह्याला जबाबदार असणाऱ्या सर्व यंत्रणेचा आम्ही शिवजन्मोत्सव मध्य मध्यवर्ती महामंडळ वतीने तीव्र शब्दात धिक्कार व्यक्त करतो.
सर जर खाली घ्या.
राजकोट मालवण येथील किल्ल्यावर नौदलाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभारण्यात आलं होतं. अवघ्या आठ महिन्यामध्ये या स्मारकाची मोडतोड झालेली आहे, स्मारक जमीनदोस्त झालेलं आहे. जी गोष्ट मुघलांना त्यांच्या हयातीमध्ये करणं शक्य झालं नव्हतं ती गोष्ट इथल्या भ्रष्ट प्रशासनानं आणि व्यवस्थेनं करून दाखवलेली आहे. एक प्रकारचा करोडो शिवप्रेमी जनतेच्या काळजावर हा घाव इथल्या सरकारनं घातलेला आहे. त्याचा निषेध करावा तेवढा कमी आहे. या संतापजनक घटनेचा निषेध करण्यासाठी शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं आम्ही एकत्रित आलेलो आहोत. जे कोणी या घटनेला जबाबदार असतील त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा आणि जे प्रशासकीय अधिकारी कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांच्यावर गुन्हे तर दाखल झालेतच, मात्र कठोरात कठोर कायदेशीर कारवाई व्हावी अशी आमची अपेक्षा आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये व्यापक शिवप्रेमींची बैठक घेऊन पुढील आंदोलनाची दिशा ठरवली जाईल.
जो पस्तीस फुटी पुतळा केवळ आठ महिन्यापूर्वी या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मालवण येथील राजकोट किल्ल्यावर उभा केला होता. केवळ लोकसभा डोळ्यावर समोर ठेवून छत्रपती शिवाजी महाराजांवर किंचित प्रेम नसणारे नरेंद्र मोदी, एकनाथ शिंदे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांनी मताचा लालचेपोटी अत्यंत निकृष्ट दर्जाचा पुतळा त्या ठिकाणी उभा केला. अवघ्या आठ अवघ्या दोन ते तीन महिन्यात हा पुतळा कालच्या वादळ वाऱ्याने नेस्ताबूत झाला. कालचं तिथलं जर वातावरण बघितलं तर शिवप्रेमीच्या डोळ्यात पाणी येतील. प्रचंड प्रमाणात शिवप्रेमी नाराज आहेत आणि ह्या हे सरकार फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतं, छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद मोदी के साथ म्हणतं आणि हे पुतना मावशीचं प्रेम हे छत्रपती शिवाजी महाराजांवर दाखवलं जातं. अशा सरकारचा आम्ही धिक्कार करतो आणि येणाऱ्या काळात किती दिवस गेले याला महत्त्व नाही, अत्यंत चांगला पुतळा, ब्रांचचा पुतळा त्या ठिकाणी मोठ्या मोठ्या भव्य दिव्य प्रमाणात उभा करावा आणि विधानसभेला हे लाडकी बहीण योजना असतील, ही योजनापेक्षा छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं दैवत आहे. अशा या दैवताचा अपमान करणारा राज्य शासनाचा आणि केंद्र शासनाचा.
महाराष्ट्राच्या इतिहासामधला सर्वात काळा दिवस आहे. कारण का जो ज्या पुतळ्याला तीन तीन वर्ष चार चार वर्ष बनवायला लागतात तो आठ महिन्यामध्ये पुतळा तयार केला आणि तिथं बसवला आणि ते काल त्या पुतळ्या पुतळा कोसळला. आणि हे शासन इतकं नालायक आहे की असं सांगतंय की ताशी चाळीस पंचेचाळीस किलो किलोमीटरच्या वेगानं वारं वाहतंय, त्यामुळं हा पुतळा पडला. पण हे सरकार सुद्धा खोटं बोलतंय. आज आपण बघितलं देशामध्ये किती अरबी समुद्रात कुठं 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 पुतळे उभारलेत, त्या पुतळे कुठल्याही पुतळ्याला काही झालं नाही. हा निकृष्ट दर्जाचं काम झाल्यामुळं हा पुतळा कोसळला. आम्ही मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने त्यांचा तीव्र निषेध करतो.
काल जी घटना घडली त्या घटनेचा या ठिकाणी निषेध करण्यासाठी या मंडळाचे सर्व सर्व तमाम शिवप्रेमी या ठिकाणी जमले आहेत. आपण पाहतोय की जेव्हा निवडणूक येतात तेव्हा घोषणा दिल्या जातात की चला घेऊ छत्रपतीचा आशीर्वाद आणि घेऊ मोदींना साथ. परंतु ह्या कालच्या या प्रकरणावर एवढं लक्षात येतं की छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल असलेलं त्यांचं बेगडी प्रेम या ठिकाणी वारंवार त्यातून दिसून येत आहे. अरबी अरबी समुद्रातलं स्मारक असू द्या, केवळ त्या ठिकाणी भूमिपूजन करायचं आणि जनतेच्या भावनाशी खेळायचं. खरं तर काल मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की वाऱ्याचा वेग वाढला म्हणून या ठिकाणी अशी घटना घडली, परंतु माननीय मुख्यमंत्री महोदयांना सांगतोय की अशा ठिकाणी समुद्राच्या तळी ज्यावेळी आपण पुतळे बांधत असतो त्यावेळी फिजिबिलिटी स्टडी नावाचा प्रकार असतो. ती फिजिबिलिटी स्टडी कोणत्याही प्रकारची या ठिकाणी न करता केवळ प्रसिद्धीपोटी लोकसभेचे इलेक्शन तोंडावर ठेवून या ठिकाणी डिसेंबर महिन्यामध्ये तो पुतळा उभा केला. आता आमची एक मागणी अशी आहे, आता विधानसभा डोळ्यासमोर ठेवून लगेच तो पुतळा उभा करू नका, परंतु हे करत असताना या ठिकाणी सर्व सर्व प्रकारचा स्टडी आणि सर्व प्रकारच्या क्लिअरन्सेस या ठिकाणी घेऊन तो पुतळा त्याप्रमाणे मानाने उभा केला पाहिजे आणि जे कोणी या ठिकाणी दोषी असतील त्यांच्यावर कठोर अशी कारवाई या ठिकाणी झाली पाहिजे.